नमस्कार मित्रांनो, कमेंट आली होती की काऊ रुटीनवर व्हिडिओ बनवा. तर आपण सकाळी उठलोत ना की अगोदर भैया गायांखालचं शेण काढतो, ज्या गोठ्यात खाली गाय असतात ना तर त्यांचं. आता मी सकाळ सकाळी वासरं दूध प्यायला सोडलेत. म्हणजे आता मी ह्याचं खिल्लरीचं तर दूध आपण कधी कधीच काढतो, आज काढलंच नाही तिचं दूध, वासरू पिते. पलीकडे हे जर्शी गायचं दूध काढले आणि तिचं आता वासरू दूध पिते. हे आपल्या आता सध्याला पाऊस येतोय ना, तर त्याच्यामुळं एवढे गुरं आपल्या वरच्या शेडमध्ये असतात. <clears throat> पलीकडे ती बगिरा असते, त्याच्यानंतर ही इकडं मोत्या बसलेला आहे. मोत्याला पण आता आपण बांधूनच ठेवलं आहे, तो जास्त फिरवतो त्याच्यामुळं. बाकी ही पिल्लू वरच्या शेडमध्ये असते, ही गाय खालच्या शेडमध्ये असते, पण ती वासराला दूध पिण्यासाठी वरच्या शेडमध्ये आणली. बाकी खिलरी आणि तिचं पिल्लू हे दोघं पण वरच्या शेडमध्ये असतात. आणि ती स्टॅलिन आहे तर ती पण बांधायला वरच्या शेडमध्ये असते, कारण की आता अवकाळी पाऊस येतो ना, तर त्याच्यामुळे त्या हे सगळ्या गुरांना आपण वरच्या शेडमध्ये आणलं आहे. आणि वरचं शेड म्हणजे हे पत्र्याचं शेड बनवलेलं आहे, तर इथं आपण गुरांना बांधतो. आणि आपलं खालचं शेड आहे ना, तर हे लिंबाचं झाड आहे ना, तर त्याच्या पलीकडे आपलं खालचं शेड आहे, म्हणजे एक पन्नास फुटाचं अंतर आहे दोन्ही शेडमध्ये. पण सकाळी उठलो की भैया अगोदर <clears throat> ज्या दुधाच्या गाय आहेत ना, तर त्यांना खुराक ठेवून घेतो. खुराक ठेवलं की भैया मग शेण काढून घेतो गायांचं गोठ्यातलं, खालच्या गोठ्यातलं. मग शेण काढल्यानंतर ह्यांचं दूध काढायचं, वासरं पाजायचे. मग आता लगेच आपण ह्यांना खायला टाकणार आहेत. वासरांचं दूध पिऊन झालं की लाईट यायला थोडासा वेळ बाकी आहे, एक दीड तास. लाईट आली की मग ह्यांना कुट्टी खायला टाकून घ्यायची. आणि खिल्लरीन तर तिची आधीचीच कुट्टी खाल्ली नाही, तिच्या पुढे अगोदरच कुट्टी तशी ती काय करते, कुट्टीतून फक्त पाला पाला जास्त खाते आणि बाकीचं जे काड्यात ना तर त्या तशाच राहून देते, असं करते खिल्लारी. आता वासराचं दूध पिऊन झाले, वासराला जाग्या बांधतो, पांढऱ्या वासराला जाग्या बांधतो त्याच्या, आणि काळ्या गाईला मी खाली घेऊन जातो गोठ्यात. आता बघा यायला नको म्हणताय ते, दूध तर पिऊन झाले, चल चल. कसं त्याची तब्येत खराब झाली तर वरच्या शेडमध्ये आल्यापासून चल ना, कारण सारखा पाऊस असला की ते खातच नाही. चल चल लवकर, का रे बास ना, संपलं दूधच संपलं. बरं पी, काय दूधच नाही संपलं ना. आता ह्याला मी नेतच असतो कसा बी. चल लवकर, चल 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 ना. आता ते मोठं झाले ओढतच नाही. आधी बोलवलं तरी यायचं त्याच्या जुन्या जागेवर, पण नवीन जागा झाल्यापासून येतच नाही. त्याला असं बळच न्यावं लागतं वडीत. चल.
चल इकडे ये, चल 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 चल, आला ये, चल लवकर. नाही तर हा मग त्याला असं लांबून बांधतो इथं. बस तिकडंच. हम्म, बांधलं तिथं, राहते आता इथं, बस इथंच. हे गाईला खाली घेऊन जातो. आता आमची कुट्टी करायची चालू आहे आणि इकडे ह्या पिल्ल्याला आजवर खायला ठेवलंय थोडं थोडं. आता ते चांगलं खायचं शिकलंय. तर कुट्टी झाल्यावर तेवढी कुट्टी शिल्लक आहे संध्याकाळसाठी. बाकी ह्या गुरांना खायला टाकले, जे आपले घरी थांबतात ना गुरं, तर त्यांना खायला टाकले. आणि जे फिरायला जातात ही वृंदाला आली पण इथं असतात ना, तर त्याच्यामुळे त्या पण खातात. बाकी इकडं हरण्या बैल, आता दोन दिवस झालं पाऊस नाही, तर त्याच्यामुळे आता बैलांना काम आहे शेतातलं बैल. बाकी आणि इकडं गंगा दूध देते ना, तर त्याच्यामुळे गंगाला खायला ठेवली कुट्टी. आणि थोडं आणि हे गावरान गुरांना आपण कधी घरी खायला ठेवतो, कधी चरायला, म्हणजे चरायला तर रोजच जातात, पण उशीर झाला किंवा चरून लवकर आल्या तर ह्या गुरांना आपण घरी खायला ठेवतो, नाही तर एरवी ते चरायलाच जातात. ही पाठीमागची गावरान गुरं आणि वरच्या दोन जरशा कालवडी. चला आता हे गावरान गुरं चरायला जाणार आहेत आणि ह्यांचं तर झालंय खाऊन, ह्यांना आता पाणी दाखवायचं. गावरान गुरं चरायला गेले ना लगेच जरशा पाणी पाजून घ्यायचं, जरशा बैलांना. आता हे जाणार आहेत चरायला. आता आपले गुरं चाललेत. अरे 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 हिटवर वाटते काबरे काबरे हिटवर आहे, म्हणजे गाभण नाही राहिली. आता गुरं सोडले चरायला, गुरं चरायला चाललेत गावरान. आता आपली वृंदा तिकडं पाण्यावर गेली ना, तर वृंदा यायची बाकी. वृंदा आहे आणतो जाऊन. ही वृंदी पाण्यावर तर आली आणि इकडं चरत बसली. चल चल वृंदा चल, कारण की हिने आता घावणीला पोटभर खाल्लेलं आहे ना, तर त्याच्यामुळे हिला तर जायची गरज नाही काटवणात, पण लावतो, सवय असावं तिला. एकटीच महाग राहिली बिचारी, आता जाईन. आता गावरान गुरं गेल्यावर जर्शी गायला आणले पाण्यावर, एक एक गाय करून पाण्यावर आणायची. भैया असल्यावर दोन सोबत आणतो, मी एकच सोबत आणतो. तर आपली टाकी जरा लांब आहे ना पाण्याची, तर त्याच्यामुळं सोडून आणावं लागतात गाया. मग आता ह्यांना पाणी पाजून बांधलं ना की मग चार वाजेपर्यंत काय नाही, ह्यांना साडेचार पाच वाजता खायला टाकायचं. मग खायला टाकल्यानंतर परत सहा साडेसहाला पाणी दाखवायचं. मग झालं यांचं दिवसभराचं सगळं. फक्त संध्याकाळी एकदा पाणी पाजायच्या अगोदर खुराक असते त्यांना.
चला आता आम्ही आलो होतो बाजरी तोडायला, पण आबाळ आले. आता आबाळ बघून आम्ही तोडलेली बाजरी भरून घेत होतो. बैल तर सकाळपासून चरायलाच होते. सकाळपासून म्हणजे इथं आल्यापासून आम्ही बराच एक तास झाला आलेलो, तर बैल चरतेत. त्यांच्यामध्ये जागा पण बदलल्या होत्या. पण आता आबाळ आले ना तर आम्ही बाजरी भरून घेत होतो बैलगाडीत. आबाळ तर फुल काळ झाले आणि पाऊस चालू पण आहे, टिपका टिपका पडतोय पण पावसाचा. आणि मी त्या दिवशी पण भिजलो होतो, म्हणजे दोन तीन दिवस झालं. आणि आज पण मला भिजावं लागणार आहे, कारण की आईला मी इथं आपल्या शेजाऱ्यांचं घर आहे ना, तर तिकडं पाठवतो. आई तर भिजत नाही, पण पाऊस जास्त वेळ जर लागून राहिला ना तर मला पण भिजावं लागेल. आणि बैलांचा तर विषय नाही, बैल तर भिजणारच आहेत. पण खाल्लंय बैलांनी, काय अडचण नाही भिजले तरी. पण यार पाऊस थांबणार, दोन दिवस आला नाही, मला वाटलं बंद झाला काय की पाऊस, पण पाऊस परत चालू आहे. आणि परत वारं पण येत आहे, थोडं थोडं वारं पण चालू आहे. तर आता बहुतेक भिजावंच लागतंय असं मला वाटतंय. आईला तर मी नाही भिजून देणार, आईला इथं घरात पाठवतो, पण मी भिजतो. कारण की पाऊस आहे ना, मोठा पाऊस आला आणि थांबला तर मग मी नाही भिजणार. पण हे पाऊस आहे ना थांबतच नाही, पाऊस थांबत नाही ना, तर त्याच्यामुळे मग मला भिजवत लागेल, नाहीतर मग बराच वेळ राहिला तर इथंच अडकून राहते का नाही गाई. आई बाजरी गोळा करते आणि मी पण करतोय बाजरी गोळा. आबाळ कसलं काळ आलंय रे, इकडल्या बाजूने पाऊस होतोय आपल्या घराकडल्या बाजूने, आणि वारं पण सुटलंय चांगलं बऱ्यापैकी. आता थोडीच बाजरी गोळा करायची राहिली, गोळा करून टाकतो बैलगाडीत. तेवढी बैलगाडी तर भरली आपली. ठेमले मोठा आलाय पावसाचा.
अय्यो.
अरे आता ना थोडा थोडा पाऊस चालू आहे, पण आपण शेजाऱ्यांच्या घरात आलोय. मी पण आपले बैल तर भिजले, बैलाचा तर काही विषयच नाही. ती कुत्री कोण भिजती चिमी. तर आता थोडा थोडा पाऊस चालू आहे, पण एवढ्या पावसानेच आम्ही सगळं भिजलो असतो थोड्या वेळपर्यंत.
कुत्री.
ती तिच्या मालकाकडे गेली भिजायला, तिला भिजायला बरं वाटते की तो ह्यांनी आणखीन आंबे उतरले नाहीत नाही पुढची ती बारक्याली काय त्याला गोट्याच आहेत पाड खाता असेल.
उतरू देत नाही.
आबाळ तर फुल आलंय, एवढं की आज विजा कडकडत नाही तेवढं तरी चांगलं आहे, नाही तर आबाळ तर फुल आलंय. मला तर सकाळी वाटलं पण नाही की पाऊस येईन आज म्हणून, पण थोडा उघडला आता पाऊस.
आता येऊ नका आता इकडं. आला तिथंच बसा, गेला
पाऊस आता बंद झाला यायचा, उघडलाय.
तिथे आपलं शेंगाचा ह्याचा राडा होता.
ओके आली कुत्री भिजून. आपले बैल भिजले, आता भिजल्यावर काय खाणार नाही ते. आणि गाडी बी भरून झाली, तर त्याच्यामुळे जायचं आता घरी. पण थोडीशी बाजरी टाकायची राहिली आणखीन. मला तर वाटलं आहे बाजरी झाली काय की भरायची, मी गाडी आवरती आवरती घेतली, माझी आवळीने आवरती घेतली ग, म्हणजे मधीच कावळा टाकला, पुढे नाही टाकला, मध मागं नाही टाकला, मधीच टाकला. मला वाटलं झालं काय की इकडचं झालं म्हणून पलीकडचं बघितलंच नाही मी. इळा बी कुठं ठेवलं काय किंवा मी मागा हा इथं सरजी, ए सरजी तिकडं काय. चला आता आपण आलो घरी.
राहू दे राहू दे, मध्ये घेतो पाटीला. सरजी चल चिमा, ए सरजी चल, बस बस, ऐक थांब बस. आता पाठीमागं आपले बैल चरतेत, बैलाला आणले चरायला. एकच बैल दिसतो, एक कुठे गेला? हा चिमण्या पलीकडे. तर बैलांना आता चरायला बांधतो, कारण की पाऊस आला ना तर त्याच्यामुळं काटवातल्या शेतात उशीर झाला, मग घरी यायला उशीर झाला. तर जरशा गायांना खायला टाकलेले आणि कुट्टी शिल्लक नाही, तर कुट्टी शिल्लक नव्हती ना, म्हणून म्हणलं मग बैला बैलांना चरायला बांधतो. तर आता चरायला बांधतो यांना, आता तर सध्या मोकळे, ह्यांना आता बांधतो, परत एका तासाने रिटर्न येतो वापस, मग परत ह्यांच्या जागा बदलून बांधतो, मग फुल होते पोट ह्यांचे. आणि गवत आता कवळं बरं का सगळं, म्हणजे आणखीन पाण्याचे गवताला काडी निबार बनलीच नाही, म्हणजे बुंदा बनला नाही गवताला आणखीन, तर त्याच्यामुळे पावसावर आलेलं गवत कवळंच आहे, त्याच्यामुळे चांगले चरतेत बैल. काटवातलं गवत आहे ना बाजरीच्या शेतातलं, तर ते उन्हाळ उन्हाळ्यातलं गवत होतं, निबार झालं होतं, एवढं काय आवडीने खातच नव्हते. पण इथं हे कवळं गवत आहे ना, आवडीने खातेत. ह्या दोघांना पण मी बांधून घेतलं आता. आता आपल्या डाळिंबात चरायला आलंय का बघू. तर आता डाळिंबात यायला लागले गवत चरायला. कुठं कुठं लय लहान लहान गवत आहे, कुठं पलीकडं वाढलेलं गवत आहे. पण एका महिन्यामध्ये डाळिंबात चांगलं चरायला येतंय आपल्या गुरांना. आता आपण गावरान गुरं इथं चरायला आणणार नाहीत, कारण की त्याला इथं यायला म्हणजे रस्ताच नाही. आणि आणायचं म्हणलं ना मग एक एक करून हातात धरून आणावं लागतं, तर त्याच्यामुळं गावरान गुरं आता इकडे चरायला नाही आणायचे. आपले हेच सर्जा आणि घरापासली खिलरी वगैरे बांधायची इकडं चरायला, आपलं नवीन वासरू चरायला बांधायची इकडं, हरण्या तर चरायला आणायचंच इकडं. हम्म. इकडं चांगलं गवत आलं, इकडं चांगलं चरायला आले. आंबे उतरायला आलतो तेव्हाच चांगलं चरायला आलं ते. ह्या डाळिंबाच्या शेतातलं गवत बघत बघत मी आलो होतो आंब्याच्या शेतात. तर आंब्याच्या शेतात मी आलोय. आपले काय उ- आंबे राहिले झाडावर, तर ते आंबे पिकून एखादा पहाड खाली पडतो, जर सापडलाच तर चांगली गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे मी आलोय आणि वर एक दोन आंबे आहेत, कारण ह्या झाडाला मोहळ आहे ना, तर त्या मोहळापासले आपण आंबे काढले नाहीत. तर एक दोन असे आंबे आहेत, तर बघूया पहाड सापडतोय का कुठल्या आंब्याखाली. ह्या आंब्याखाली असल्यासारखं वाटतोय एक आंबा. हे बघा इथं हा सापडला पहाड, चांगला पिकलाय हा. एक तर पहाड सापडला ह्या आंब्याखाली, आणि वर ह्याला आणखीन एक दोन आंबे आहेत.
हे आंब्याचे आंबे तोडायचे राहिले होते, बघू ह्याला कुठं फार सापडतोय का. अरे नाही, हे तर लय बारकालेत. आणि इथले मोठाले आंबे कुठे गेले? इथले एका जागेमध्ये मोठे आंबे होते तर ते तोडले वाटते बहुतेक. आता भैयाने तोडलेत का कोणी नेलेत काय माहीत नाही, पण होते ह्याला तर बारकालेच एक दोन राहिलेत. आणि आपल्या गायाच्या रुटीनमध्ये काय असते, आता पाच वाजलेत ना, आम्हाला यायला उशीर झाला पावसामुळं, तर चार वाजता जरशा गायांना आणि घरच्या सगळे गुरं आहेत ना, तर त्यांना भैयाने खायला टाकलं होतं साडेचार वाजता, चार साडेचार वाजता. आणि कुट्टी तर मग शिल्लक नव्हती बैलांसाठी, त्यामुळे बैल मी चरायला बांधलेत. आणि आता सव्वा पाच वाजलेत, तर आपले गुरं आता चरून आलेत. गावरान गुरांचा तर काय रुटीन असतो, दहा वाजता चरायला जातात आणि संध्याकाळी पाच वाजता चरून येतात. गावरान गावरान जनावरांचा एवढा रुटीन. आणि जरशा गायांना सकाळी एकदा खायला टाकायचं, पाणी पाजायचं, परत साडेचार वाजता खायला टाकायचं आणि सहा वाजता खुराक ठेवून त्यांना पाणी पाजायचं सहा वाजता. मग झालं त्यांचं पण संपलं सगळं. आणि इकडून आलेत आपले गावरान गुरं चरून. आता सव्वा पाच वाजलेत ना, तर गावरान गुरं चरून आलेत आणि घरचे गुरं खातायत कुठे. वृंदा ये इकडे चल. तर गंगा बांधली, तर एक एक आले ना बांधायचे. बकेटमध्ये पाणी आणले पिल्ल्याला, पण ते पाणी पित नाही, तिचं सगळं लक्ष तिकडंच आहे. कुठं बघ बघ तिकडं पुढं बघ, बघ ना तिकडंच. हां, ह्याचं लक्ष सगळं तिकडं आवाजाकडे, कारण की जे आहे तिथं हौदापाशी चरायला बांधली. त्याच्या आईचं पण लक्ष इकडंच आहे, पण ती खाते मध्ये आधी गवत खाते खिलरी. पण बघा ना, खिल्लारी सारखं इकडंच बघते वर थांबून. आणि थोडं काय झालं की वासरू बी तिकडंच बघते. का रे, चल पाणी प्यायचं का तुला? ए पाणी पी चल. नको तर राहू दे. सारखं काय इकडं बघतं तिकडं. तर हे बघा, ही जॉन्टी कशी पाणी पिते बकेट ठेवली की. चल ये रे इकडे, पिवर पाणी. लय हुशार आहे ती, लय पाणी पिती. तर मी बैलांना न्यायला आलोय, बैल खाऊन उभा आहे तिथं. आता साडेसहा वाजलेत, तर बैलांना जाताना हौदावर पाणी पिते, घरी जाऊन बांधायचे आणि खिल्लारीचं वासरू पाजायचं. मग झाले सगळे कामं दिवसभराचे. आता रात्री मी आलोय आंब्याचं पार्सल देण्यासाठी. तर ही कोणती गाडी हीच आहे, हिच्यातच द्यायचं पार्सल.